हे प्रभू रामचंद्राचं कर्म होतं, हे प्रारब्ध होतं, ते चुकलं नाही देवाला, हे सांगत होतो मी. प्रारब्ध कोणाला चुकतं का हो? गरुडाच्या मातेचं मरण गरुडाला कळालं. एक तासामध्ये माझी आई मरणार. गरुडाने विचार केला का ज्या माझ्या पाठीवर अखिल कोट ब्रह्मांड नायक विश्वनिर्माता माझ्या पाठीवर बसून त्रैलोक्याचं भ्रमण करतो, माझ्या आईला मी यमदूताच्या ताब्यात देणार नाही. उचललं, खांद्यावर टाकलं आईला, अशा ठिकाणी नेऊन ठेवणार का जिथं यमदूत येणार नाही. कुठं न्यायचं? मग गरुडाने विचार केला, माझ्या आईला अशा ठिकाणी ठेवायचं, हिमालयाच्या उंच शिखरावरती एका गुफेमध्ये नेऊन ठेवू. म्हणून भरारी मारली आणि गरुड त्या उंच भरारी मारून हिमालयाच्या उंच शिखरामध्ये एका गुफेमध्ये जाणार, तिथं यमदूत हजर. आणि पहिले गरुडाचे पाय पकडले. गरुडाने सांगितलं, तुम्ही इथं का बरं आहे ते नका सांगू, पहिले माझे का पाय पकडले ते सांगा. आणि मग त्या यमदूतांचं उत्तर ऐका लक्षपूर्वक. यमदूतांनी सांगितलं, गरुड महाराज, तुमच्या आईचा जन्म ज्या दिवशी झाला तिच्या कपाळावरती प्रारब्ध असं लिहिलं होतं का तिचा मृत्यू राजदरबारामध्ये नाही, तिचा मृत्यू या हिमालयाच्या उंच शिखरामध्ये या गुफेमध्ये आहे. ती जन्माला आल्यापासून आम्हाला चिंता होती, ही मरायला इथं कशी येईल? आलं का लक्षात? जिथं ज्या जागेवर ज्या ठिकाणी ज्या क्षणाला ज्याचा मृत्यू असतो त्याच ठिकाणी त्याच दिवशी त्याच महिन्यात त्या क्षणाला तिथं त्याचा मृत्यू निश्चित.
ये मंजिल आखिरी है, कब्र ही तेरा ठिकाना है। ये रिश्ते तोड़ने हैं और ये दुनिया छोड़ जाना है। हयातो मौत कैसी जिंदगी उसकी अमानत है। सभी को एक ना एक दिन मौत का कर्जा चुकाना है। तू लाख हिफाजत कर ले, तू लाख करे रखवाली, उड़ जाएगा एक दिन पंछी रहेगा पिंजरा खाली। उड़ जाएगा एक दिन पंछी रहेगा पिंजरा खाली।
उड़ जाएगा एक दिन पंछी रहेगा पिंजरा खाली। उड़ जाएगा एक दिन पंछी रहेगा पिंजरा खाली।
जय हो। न कोई अंजुमन होगा, न कोई अंजुमन होगी, न जिक्र अंजुमन होगा। जो दौलत आज है तेरी वो कल गैरों धन होगा. दो शाले काम आएंगी, दो शाले काम आएंगे, नरंगी पैरन होगा, और लिबासी आखिरी दो बस वही दो गज कफन होगा. तो जब उड़ जाएगा पंछी, रूह का बेजान तन होगा, दबा देंगे तुझे सब खाक में, अरे ये मैला बदन होगा. पाने वाला कौन है और खोने वाला कौन है? पाने वाला कौन है और खोने वाला कौन है? इस जहां में यारो किसी का होने वाला कौन है? क्यों किसी मैयत का मातम कर रहे हो दोस्तों? मरने वाला क्या बताए कि रोने वाला कौन है? तू लाख हिफाजत कर ले, तू लाख करे रखवाली, उड़ जाएगा एक दिन पंछी, रहेगा पिंजरा खाली. उड़ जाएगा एक दिन पंछी, रहेगा पिंजरा खाली, पिंजरा खाली, पिंजरा खाली, पिंजरा खाली, पिंजरा खाली, पिंजरा खाली, पिंजरा खाली.
ज्या दिवशी जन्म त्याच क्षणाला त्याचा मृत्यू निश्चित असतो. आपण मेडिकलमध्ये औषध आणायला जातो ना, त्या औषधाच्या बाटलीवरती दोन तारखा राहतात. कशा कशाच्या? एक पॅकिंगची तारीख आणि एक एक्सपायरी डेट. किती अंतरावर या तारखा टाकल्या जातात? पहिली पॅकिंगची तारीख टाकली जाते 8 दिवसांनी का एकाच दिवशी टाकल्या जातात? जसं औषधाच्या बाटलीवर 2 तारखा 2 वेळेला नाही, एकाच शिक्क्यावरती एकाच क्षणाला जशा 2 तारखा पडतात ना, तशा जन्माच्या आणि मृत्यूच्या तारखा त्याच क्षणाला निश्चित असतात. एवढं प्रारब्ध कशाला सांगत बसू? आपल्या शिवपुराणामध्ये एकदा शनी महाराज शनी शिंगणापूरवरून कैलासाला गेले. भगवान शंकराने विचारलं, अरे शनी आज इकडं कसा चुकला? शनी महाराज म्हटले, देवा आज तुमच्याकडं वारी आहेत, आज तुमच्याकडं स्वारी आहे. म्हटले खरं खरं सांग, का आला तू? शनी महाराज म्हटले, देवा उद्या पहाटे 4 ते 6 माझा थोडासा ताप तुम्हाला सहन करावा लागेल. भगवान शंकर म्हटले, शनी तू काही गांजा वगैरे ओढून नाही ना आला? अरे मी देव नाही महादेव आहे, तू जगाला पीडा देशील मला?
जा, मला पीडा देऊ शकत नाही तू. शनी महाराज म्हटले, देवा मोठ्या माणसाला अगोदर जाऊन सांगणं माझं काम होतं, ते मी प्रामाणिकपणे केलं, मी निघालो. शनी महाराज निघून गेले. संध्याकाळ झाली, भगवान शंकर विचार करतायत काय करणार तो शनी, जगाला पीडा देईल, आपण महादेव आहेत. पण संध्याकाळी विचार केला, समजा जर पीडा दिलीच तर मग मात्र जग आपल्याला हसल्याशिवाय राहणार. मग काय वेळ सांगितला पिढेचा? पहाटे 4 ते 6, 2 तास. भगवान शंकर 3:30लाच उठले. कैलास मानस सरोवर आहेत, थंडीचे दिवस, जानेवारी महिना, मार्गशीर्ष महिना, थंडीचे दिवस, त्या सरोवरावरती 10-10 फूट बर्फ साठलेला पाण्यावर. भगवान शंकराने बाजूला केला आणि त्या तळाला जाऊन बसली. इथं कसा येईल शनी, आता कसा येऊ शकतो? येऊ शकत नाही. भगवान शंकर तळाला जाऊन बसले. 4 वाजले, शनी आला नाही. 4:30 वाजले, शनी आला नाही. 5 वाजले, शनी आला नाही. 5:30, 6 वाजले, 6:30 वाजले तरी शनी महाराज आले. आता भगवान शंकराला खात्री वाटली, आता काय वेळ टळून गेली, आता काय येऊ शकत. आणि प्रत्येकाच्या जीवनामध्ये शनीची ही वेळच राहते. तुम्ही काहीही करा, कुठेही जा, कसंही करा, ती वेळ कोणालाही चुकवता येणार. भगवान शंकर म्हटले आता वेळ टळून गेली, 6:30 वाजले, 4 ते 6 वेळ होती, आता शनी येऊ शकत. भगवान शंकर सरोवराच्या वरती आले, बघतो तर काय, शनी महाराज तीरावर बसलेले, मांडीवर मांडी टाकून. आणि ते शनी महाराज भगवान शंकराकडे पाहून हसतायत, देवा काल मला रागवले. आणि भगवान शंकर त्याच्याकडे पाहून हसतायत शनीकडं. खरे शनी दरबारामध्ये येऊन माझ्या शिवभक्तांसमोर सांगत होता, देवा सावध राहा, कुठे गेली तुझी पीडा? देवा जग भोळं म्हणतं तुम्हाला, खरंच तुम्ही भोळे. शिवभोळा चक्रवर्ती, त्याचे पाय माझे चित्ती. या जगतामध्ये जग तुम्हाला भोळं म्हणतं, खरंच तुम्ही भोळे. म्हटले काय झालं? अहो माझी पीडा मी तुम्हाला कधीच देऊन टाकली. म्हटले कुठं दिली? आलंच नाही. म्हटले देवा मी तुम्हाला प्रश्न विचारतो त्याचं उत्तर द्या. म्हटले काय? सांगा देवा. 4 ते 6 तुम्ही काय करता घरी? म्हटले काही नाही, सगळे शिवभक्त एकत्र येतात आणि माझी काकडा आरती करतात. 4 ते 6 2 तास काकडा आरती चालते. म्हटले मग आज झाली का? म्हटले नाही. कुठं होते तुम्ही? खाली बर्फामध्ये थंड पाण्यामध्ये होतो. हीच माझी पीडा आहे, हाच माझा प्रताप आहे. म्हणजे मला सांगायचं तात्पर्य का जो त्रास, जे प्रारब्ध भगवान शंकराला चुकलं नाही. आपण कोण आहेत? आपण सामान्य जीव आहेत.
कसं चुकू शकतो आपण? जे प्रभू रामचंद्राला चुकलं नाही, अहो देवाला सोडा, देवाच्या बापाला सुद्धा चुकलं नाही. कर्म वियोगे दशरथे मिला. कोणतं प्रारब्ध होतं? श्रावण बाळाला मारण्याचं. शाप दिला श्रावण बाळाच्या आईवडिलांनी, जसा माझ्या पुत्राचा वियोग घडला तसाच तुला सुद्धा वियोग घडेल. कर्म कोणाला चुकत नाही, प्रारब्ध कोणालाही चुकत नाही.